अजित पवार गटानं मुंबईची जबाबदारी जी आहे ती नवाब मलिक यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तुमची नेमकी आता भूमिका काय असणार आहे यावर?
नाही, आमची भूमिका पहिली तीच होती, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील. विधानसभा निवडणुकांच्या वेळेला पण आम्ही ही भूमिका घेतली होती की नवाब मलिक हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये एक पत्र लिहिलं होतं की नवाब मलिकांना सोबत घेणार असेल तर ते चालणार नाही, त्या पद्धतीची नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. मात्र तरी सुद्धा अजित पवारांकडनं त्यांना पक्षात घेण्यात आलं होतं. आता जर या पद्धतीचा निर्णय झाला तर काय?
मला असं वाटतं की आमची भूमिका जी आहे ती वरिष्ठांना आम्ही सांगितली आहे. वरिष्ठांची भूमिका आणि आमची भूमिका <clears throat> एकच आहे. नवाब मलिक यांच्यावर असलेले आरोप, न्यायालयाने दिलेले निर्देश, या सगळ्या प्रकरणानंतर अंडरवर्ल्ड, हसीना पारकर ज्या पद्धतीचे आरोप आणि केसेस, अशा पद्धतीच्या नेतृत्वाबरोबर आणि त्या नेतृत्वातील पक्षाबरोबर आम्ही युती करू शकत नाही, हीच भावना भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे.